आलेले आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान, श्रद्धास्थान सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी उपस्थित आमच्या श्रद्धास्थान आणि सगळ्यांचे संकटमोचक, ते दणका करणारे आमचे सगळे सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री मुलुख मैदान तोप सन्माननीय गुलाबभाऊ, या ठिकाणी उपस्थित आमचे सन्माननीय नामदार अनिलदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित सर्व आजी माजी आमदार, खासदार, या ठिकाणी उपस्थित महायुतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे सन्माननीय माता भगिनी आणि बंधूंनो, हा बहिणाईचा जिल्हा आहे. हा आमच्या झाशीच्या राणीच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा जिल्हा आहे. हा आमचा संत सखाराम महाराजांचा जिल्हा आहे. हा आमचा संत मुक्ताईचा जिल्हा आहे. आणि ह्या जिल्ह्यामध्ये आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने ह्या ठिकाणी आणि नेत्यांनी जो काही विश्वास दाखवला त्या माध्यमातून आज या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे, माझा अर्ज दाखल केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की जनता ही विकासाच्या मागे धावणारी आहे. काल परवा कोणीतरी मला अबला म्हटलं आणि मला अबला म्हणून माझ्या 10 लाख माता माता भगिनीचा त्यांनी अपमान केला आहे. आणि हा अपमान करणाऱ्यांना येणाऱ्या 13 तारखेला ही जनता अबला कशी सबला आहे हे दाखवून देण्याचं काम ही माझी जनता त्या ठिकाणी करणार आहे. आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींवर, आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी केलेल्या 10 वर्षाच्या कामावर, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी जे काही रामाचं प्राणप्रतिष्ठा केली त्याच्यावर, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे जे 370 कलम रद्द केलं आणि खऱ्या अर्थाने काश्मीरला मोकळा श्वास निर्माण करून देणाऱ्या मोदीजींवर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे ज्या मोदीजींनी आपल्या सगळ्या गरिबांच्या डोक्यावर छत्र उभारलं. आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे हा देश स्वच्छ करण्याचं काम मोदीजींनी केलं आणि त्या विश्वासावर ही जनता आपल्या सगळ्यांना निवडून देईल हा सगळं मला या ठिकाणी विश्वास आहे. आज सगळ्या विरोधकांना हे लक्षात येईल की त्यांनी काल आम्हाला आव्हान केलं होतं, आमच्यावर वाटेल तसे ताशेरे ओढले होते, पण कोणतीही जनता ही संस्कृत आहे. जनतेला कळतं की कोणाच्या पाठीमागे राहायचं आणि कोणाला त्यांचं जागा दाखवून द्यायची. मला वाटतं ह्या विश्वासावर मी आपल्या सगळ्यांना आव्हान करणार आहे की येणाऱ्या 13 तारखेला आपण सगळेजण, प्रचंड ऊन आहे, उन्हाची पर्वा न करता आपण आपला हक्क बजावणार आहात. आणि ज्या पद्धतीने देशाला पुढे नेण्याचं काम मोदीजींनी केलंय त्या मोदीजींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळेजण अबकी बार 400 पार करणार आहात. आणि या माध्यमातून महायुतीच्या आमच्या दोघाही उमेदवारांना आपण कमळापूरचं बटन दाबून नक्की निवडून द्याल आणि मोठ्या नाही तर प्रचंड मताधिक्याने निवडून द्याल, हा विश्वास मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडनं व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.